अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए. अपने कान में ईयरफोन्स डाल लो, क्या डाल भी लिए?
जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतोय तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे it's aanya editor. तरी भावानो आजचा जो स्टेटस आहे तो फुलवंती ही व्हायरल सॉन्गवर आपण एडिट केला आहे. तरी आजचा व्हिडिओ आपण कॅपकट या ॲपमध्ये तयार केले आहे. तरी वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करू व आजच्या व्हिडिओचा डेमो तुम्ही बघून घ्या.
तारांगणी, शुक्राची मी चांदणी, लखलख त्या तेजाची झगमग त्या रूपाची रंभा जणू मी देखणी. रंगाच्या दरबारी मी वीज थिरकणारी, जलवंती लजवंती दरवळते मी कस्तुरी. फुलवंती फुलवंती.
तरी भावानो डेमो कसा वाटला हा नक्की कमेंटमध्ये सांगायचा आहे आणि डेमोसाठी एक लाईक पाहिजे भावानो तुमचा. तरी हा असा एक बीट मार्कचा जो व्हिडिओ आहे तो आपण तुम्हाला बीट मटेरियलमध्ये दिलेला आहे. तरी भावानो याची पहिल्यांदा एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ करायचा आणि या व्हिडिओमध्ये जिथे जिथे बीट बदलतोय तिथे तिथे व्हिडिओ कट करायचा भावानो. असा इथे शेवटपर्यंत भावानो हा कट करत जायचा आहे. तरी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचा आहे भावानो आणि जी बेल आयकॉन आहे तिला ऑलवर सेट करायचं आहे, म्हणजे आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच कळून जाईल. आणि तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन नसेल केलं तर लगेच जॉईन करा भावानो, कारण तिथे आपण मटेरियलसुद्धा टाकत असतो, म्हणजे ते मटेरियल आपण फ्रीमध्ये टाकत असतो. आणि तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला DM करू शकता. इंस्टाग्राम अकाउंटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तरी आता व्हिडिओ सगळा पूर्ण कट झालेला आहे. जिथे जिथे आपण व्हिडिओ कट केला आहे इथे सिलेक्ट करून हा जो आपण रिप्लेस करायचा आहे, रिप्लेसचा ऑप्शन घेऊन इथे फोटो रिप्लेस करायचा आहे. रिप्लेसचा ऑप्शन खाली आहे भाऊ. नंतर इथे असं फोटो रिप्लेस करायचा आहे आणि याची साईज वाढवून घ्यायची आहे, बरोबर त्या फ्रेममध्ये बसवून घ्यायचं आहे. तसं प्रत्येक जिथे जिथे बीट चेंज केला आहे तिथे तिथे आपण हा तिथे रिप्लेस करायचा आहे. तरी इथे दुसऱ्या जो फोटोपाशी आहे ना, इथे याची ऑफसेटी थोडी कमी करून घ्यायची आहे आणि इथे एक ओव्हरले फोटो ॲड करायचा आहे. इथे सेम फोटो ह्याच्यावर बरोबर हाच फोटो ॲड करायचा आहे. तरी भावानो जो पुढची जो लेअर आहे कट केलेली त्याला सुद्धा एक फोटो रिप्लेस करायचा आहे. जिथे जिथे आपण व्हिडिओ कट केलेला आहे तिथे तिथे एक फोटो रिप्लेस करायचा आहे. आणि तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर नक्की सबस्क्राईब करा आणि एक व्हिडिओला नक्की लाईक करा भावानो. तरी भावानो सगळे फोटो रिप्लेस करेपर्यंत जो व्हिडिओची जी स्पीड आहे ना ती आपण थोडी वाढवून घेऊया.
तरी भावांनो तुम्ही अजून आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करायचं आहे. तिथेसुद्धा आपण तुम्हाला साऱ्या प्रश्नाची तुमची उत्तरे देऊ व तुम्हाला जर व्हिडिओ एडिटिंग करून पाहिजे असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला किंवा इंस्टाग्रामला डायरेक्ट मेसेज करू शकता, तिथे मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतो भावांनो. तरी भावांनो तुम्ही अजून व्हिडिओला लाईक नसेल केलं तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तरी भावांनो आता शेवटचा जो फोटो आहे तो आपण आता इथे रिप्लेस करून घ्यायचा आहे. आणि जो पहिला जो फोटो आहे ना याला एक फोटो इफेक्ट आपण ॲड करायचा आहे. फोटो इफेक्टमध्ये जाऊन डायमंड झूम ही इफेक्ट याला लावायचा आहे भावांनो. असा खतरनाक फोटो इफेक्ट याला बसलेला आहे. जर आणि दुसरा जो फोटो आहे ना त्याला ओव्हरलेमध्ये जाऊन ओव्हरले फोटो आहे त्याला ॲनिमेशनमध्ये जाऊन 3D card हे ॲनिमेशन याला लावायचं आहे भावांनो, बरोबर आहे. आणि याची थोडी साईज थोडी वाढवून घ्यायची आहे, अशी साईज थोडी वाढवून घ्यायची आहे. तर तिसरा जो फोटो आहे या तिसऱ्या फोटोला ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन जो दिलेला जो आपण डिस्टॉर्ट राईट हा ॲनिमेशन याला पेस्ट करायचा आहे. चौथ्या फोटोला आपण डिस्टॉर्ट अँड स्ट्रेच हे एक ॲनिमेशन लावायचं आहे. आणि जो पाचवा जो फोटो आहे ना याला फोटोला बायसेक्ट 2 हा ॲनिमेशन पेस्ट करायचा आहे भाऊ. तो पुढचा जो फोटो आहे ना याला आपण वेव अँड स्लाइड हे ॲनिमेशन याला लावायचं आहे. हा फोटो आहे ना हा फोटोला ॲनिमेशनमध्ये जाऊन स्पाइन राईज हा ॲनिमेशन इथे पेस्ट करायचा भाऊ. तर भावाने इथे जाऊन ॲनिमेशनमध्ये जाऊन राईस स्पिन हे ॲनिमेशन याला पेस्ट करायचं आहे भावानो. तर दिलेला पुढच्या दोन फोटोला एका फोटोला पेंडुलम 1 आणि तर दुसऱ्या फोटोला पेंडुलम 2 हे ॲनिमेशन पेस्ट करायचं आहे. तिसऱ्या फोटोला जो आहे ना त्या पुढच्या त्याला डिस्टॉर्ट राईट हे एक ॲनिमेशन लावायचं आहे भावानो. दिलेला जो पुढचा फोटो आहे त्याला डिस्टॉर्ट राईट हा एक ॲनिमेशन इथे पेस्ट करायचा आहे. तर असं ॲनिमेशन पडत आहे. पुढचं जो दिलेला आहे ना सिलेक्ट करायचा आहे, स्ट्रेच अँड डिस्टॉर्ट हे ॲनिमेशन इथे पेस्ट करायचं आहे भावानो. जो शेवटचा जो इफेक्ट आहे त्याला स्ट्रेच अँड डिस्टॉर्ट हे ॲनिमेशन पेस्ट करायचं आहे. तर असं ॲनिमेशन पडतंय भावानो. तरी भावानो आता आपल्या साऱ्या फोटोला आपण ॲनिमेशन सेट केलेलं आहे. तरी आता आपली जी बॉडी इफेक्टची बारी आली आहे, आता आपण प्रत्येक ह्या फोटोला बॉडी इफेक्ट लावायचा आहे. बॉडी इफेक्टमध्ये जाऊन जिओमेट्रिक लेझर हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे भावानो. ट्रेंडिंगमध्ये आहे भावानो, असा खतरनाक इफेक्ट वाटतोय भावानो. तो पुढचा जो फोटो आहे हा सिलेक्ट करायचा आहे आणि याला बटरफ्लाय विंग्स हा इफेक्ट इथं पेस्ट करायचा आहे भावानो.
तर याची थोडी ॲडजस्ट करायचं आहे. दिलेला जो हा फोटो आहे ना याला डुपेल गँगर हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे भावांनो. बॉडी इफेक्टमध्ये जाऊन ट्रेंडिंगमध्ये जाऊन डुपेल गँगर हा इफेक्ट सिलेक्ट करून इथे पेस्ट करायचा आहे. दिला जो हा इफेक्ट आहे याला या फोटोला इफेक्टमध्ये जाऊन ॲक्सिस रोटेशन हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे भावांनो. आणि या फोटोला इलेक्ट्रो बॉर्डर हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. तर भावांनो या दोन्ही फोटोला आपण मॅकॅनिकल हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे भावांनो. हा एक फोटो आणि ह्या एक फोटो, ह्या सुद्धा फोटोला आपण मॅकॅनिकल हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. जो दिलेला पुढचा जो फोटो आहे याला सुद्धा बटरफ्लाय विंग्स हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. याला सुद्धा ॲडजस्ट करून याची थोडी साईज वाढवून घ्यायची आहे भावांनो. असं खतरनाक मस्त वाटतंय. जो दिलेला जो पुढचा फोटो आहे याला हा सिलेक्ट करून याला इलेक्ट्रिक स्टॉर्म हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे भावांनो. खतरनाक असा इफेक्ट दिसत आहे इथे. तर पुढचा जो दिलेला पुढचा फोटो आहे ह्या सिलेक्ट करून याला लाईटनिंग बाउंड हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आणि शेवटचा जो दिलेला फोटो आहे याला हेलिफायर हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचा आहे भावांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि भेटूया आता पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं. अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार.